आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DG Sahyadri news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर झालेल्या चेंगराचेंगरीत आतापर्यंत 18 जणांचा मृत्यू झाला आहे. या अपघाताचे अनेक व्हिडिओ आणि फोटो समोर आले आहेत. यामध्ये पायऱ्यावर बूट, चप्पल आणि कपडे विखुरलेले दिसतात. त्याचवेळी काही प्रवासी पायऱ्या आणि जमिनीवर बेशुद्ध अवस्थेत दिसले, तर काही लोक बेशुद्ध प्रवाशांना CPR देत होते, तर काही जण त्यांच्या नातेवाईकांना शोधताना हताशा झालेले दिसत होते.
शनिवारी रात्री 9 वाजून 26 मिनिटांनी नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरीची घटना घडली आहे. या चेंगराचेंगरीत 18 जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये 14 महिला आणि 3 मुलांचा समावेश आहे, तर 25हून अधिक लोक हे जखमी आहेत.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.